समोरच्या उमेदवाराला माझा प्रश्न आहे, आता तुम्हीच सांगा, ही कामं सोडून तुम्ही कुठलं काम करणार आहे? हा, कुठलं काम करणार आहे? अगदी समजा जरी होणारच नाही आता, आता सोडून द्या विषय, पण जरी समजा चुकून अपघात झाला, अगदी आभाळ कोसळलं, काय झालं आणि तो निवडून आला, तर कुणाकडे जाणार आहे? कुठले आणणार पैसे? कुणाकडून आणणार निधी? आणि तुम्हाला काय माझ्याकडे आल्यावर मिळालोय गेलं की मी या पक्षात, हे या पक्षात, काय म्हणतात म्हणजे आम्ही दोघं भाऊ भाऊ दोघं मिळून वाटून खाऊ. एकानं ह्या नेत्याकडे जायचं, एकानं त्या नेत्याकडे जायचं, एकानं ह्या पक्षात जायचं, एकानं त्या पक्षात जायचं, आणि इकडून बी आमचं, तिकडून बी आमचं, आणि दोन्ही बाजून अशी निष्ठा दाखवायची. काय सांगू तुम्हाला, म्हणजे ह्यांच्यासारखी निष्ठा जगात नाही. अशा पद्धतीची निष्ठा दाखवायची हे काम करतात. मी तुम्हाला सांगतो, ग्राम विकास खात्याच्या माध्यमातून विकास करायला लागतो आणि दुसरा विकास करायचाच म्हटलं थोडीशी कामं आपल्याला डीपीडीसीत देता येतात, थोडीशी कामं आपल्याला डीपीडीसीत देता येतात. मग सांगा मला, तुमचे डीपीडीसीत कोण आहे? डीपीडीसीला कोण असतो? पालकमंत्री. कोण आहे पालकमंत्री? कोण? आता मला सांगा, हे गावात आणखी थोडंफार काम होतं ते डीपीडीसीत नव्हतं, तर डीपीडीसीला पालकमंत्री पण मीच आहे. मग कुठं आणणार पैसे? हा, कुठं आणणार सांगा? आणि इथं आल्यावर आता भावनेचं राजकारण करायचा प्रयत्न करतात. अरे किमान तिथं तरी, तिथं तरी थोडं वेदना संवेदना आम्हाला याद, दुःख अख्ख्या महाराष्ट्राला झालंय, झालंय हो. महाराष्ट्रानं खूप मोठा नेता गमावलाय, नुकसान झालंय महाराष्ट्राचं, पण किती जणू काय आयुष्यभर सोबत घालवले, हळद पण निघाली नाही अजून. किती नीच पातळीवर जाऊन करावं, याला काही लिमिट मर्यादा असते ना काही. माझी विनंती आपल्या सगळ्यांना, आता या जिल्हा परिषद गटाचा विकास करायचा आपल्याला, आणि ते तो विकास करताना हा जयकुमार गोरे आपल्याला शब्द या कुरुलच्या लोकांना द्यायला आलाय. सचिन जाधव असतील, त्यांच्या सोबतचे आमचे सदस्य असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, या गटात सचिन जाधव मागेल ते काम मंजूर होईल. सचिन दादा ते काम या ठिकाणी होईल. मालक, आपण जे शिफारस द्याल ती मंजूर होईल, काळजी करू नका. लाईटचा डीपी मागा आठव्या दिवशी देतो, त्यांना दाखवा बसून मला. रस्ता पाहिजे बघा, मुख्यमंत्री सडक योजनेत या गावाकडे आता सचिन दादा बोलला, इथल्या सगळ्या गावखेड्यांना जोडायची आवश्यकता आहे. अरे गावखेड्यांना जोडण्यासाठीच मुख्यमंत्री सडक योजना आहे. दादा प्लॅन करा, एक ना एक गाव पाच वर्षात एक गाव सोडत नाही तिथं कॉन्क्रीटचा रस्ता जाणार नाही, जिथं कनेक्टिव्हिटी नाही, रोड रस्ता जोडला नाही, एक गाव सोडत नाही, काळजी करू नका. प्रत्येक गावाला कॉन्क्रीटचा रस्ता देण्याचा शब्द देतोय मी, कारण हे डिपार्टमेंट माझं आहे. आणि देवा भाऊ सांगतो तुम्हाला, ग्राम विकास खाता गावखेड्याचा विकास झाला पाहिजे. तीस हजार कोटी रुपये फक्त गावखेड्याला जोडणाऱ्या रस्त्यासाठी दोन वर्षाला दिल्यात, दोन वर्षात तीस हजार कोटी. तर इथे कामाची अडचण येणार नाही. इथे काम आपण वागाल ते काम करू, जो विषय आपण मांडाल त्या विषयाला आपण न्याय देण्याची भूमिका आपण घेऊ. या ठिकाणी अनेक विषय आपण सांगितले. कुरुल गावामध्ये एक सांस्कृतिक भवन उभारायचे अशी आपली अपेक्षा, उभारायचं काय? कोण कोण आहे कुरुलचं? पाहिजे सांस्कृतिक भवन? कितीच पाहिजे सांगा की तुम्हाला कितीच पाहिजे
गाव मोठं आहे तालुक्यात सगळ्यात मोठं.
सांगा ना, कितीच पाहिजे?
दहा कोटी द्या, दहा कोटी, दहा कोटी रुपये द्या.
दहा कोटी तुझं घरासकट सगळं बांधून दे.
माझं घर चांगलं आहे साहेब.
आता बाबू मी आपल्याला सांगतो, जे जे काम जो जो विषय आपण सांगितलाय या ठिकाणी त्या गावातलं सांस्कृतिक सभागृह बांधायचं आणि हे बांधण्यासाठी पहिल्यांदा मी इकडं आलो. इथं आल्यावर पालकमंत्री म्हणून आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे. मी आपल्याला इथं सांगतो, या गावात तुम्ही सांगाल तेवढ्या साईजचं, तुम्ही सांगाल तसं सामाजिक सभागृह बांधून घेण्याचा शब्द या निमित्ताने. त्या गावामध्ये एमपीएससी इथल्या लोकांसाठी अभ्यासिका उभी करायचे आणि मला आनंद याचा गोष्टीचा आहे माझा. मी आता ज्या ज्या ठिकाणी जातोय ना त्या त्या ठिकाणी लोकांची मागणी अभ्यासिकेची आहे आणि खऱ्या अर्थानं आम्हाला ती आवश्यकता आहे. कदाचित एक सामाजिक सभागृह होईल नाही होईल विषय बाजूला ठेवा, पण गावागावात अभ्यासिका झाली पाहिजे. गावागावातल्या युवकांना अभ्यास करण्यासाठी, युवकांना भविष्य घडवण्यासाठी संधी मिळाली पाहिजे. अशा पद्धतीची सुसज्ज अशी अभ्यासिका तयार झाली पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून मी आज आपल्याला शब्द देतो, या ठिकाणी पन्नास लाख रुपये अभ्यासिकेचा अभ्यासिकेसाठी आपण देऊ. जिथं जाईल तिथं मी देणार आहे.
कारण माझ्यासाठी याच्यापेक्षा महत्वाचं काय असू शकत नाही. आमचा मुलगा शिकलं पाहिजे, भविष्याची पिढी घडली पाहिजे, त्या ठिकाणी त्याला संधी मिळाली पाहिजे, हे या ठिकाणी महत्वाचं आहे. मग अगदी जुना अकोली रस्ता कुरुल शिवरस्त्याचं डांबरीकरण असेल, कुरुल ते वाघोलीचं डांबरीकरण असेल, जुना तांबोळे रस्त्याचं डांबरीकरण असेल, जुना बिरोबा मंदिरापासून बाबुळगावपर्यंत डांबरीकरण असेल, खंडो खंडोबा मंदिरचा रस्ता करायचा विषय असेल, या सगळ्या रस्त्याच्या बाबतीत मी सांगतो, ही यादी जाताना मी घेऊन जातोय. आणि पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही माझं भाषण सगळ्या ठिकाणी ऐकताय, सगळ्या याद्या लिहून ठेवा, सगळ्या याद्या लिहून ठेवा. मी जेव्हा कधी पुन्हा प्रचाराला येईन तेव्हा तुम्ही खाल्लं मला प्रश्न विचारा, मागच्या वेळी तुम्ही हे करतो म्हणलं नाही, केलं नाही. जो जो शब्द जो जो शब्द मी माझ्या जनतेला दिलाय, ज्या जनतेचा आशीर्वाद मागितलाय त्या जनतेला दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करणार, कुठेही कमी पडणार नाही. हाही शब्द या निमित्ताने. आमचं महाराष्ट्राचं सरकार देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली काम करतंय आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली दिल्लीमधलं आमचं सरकार काम करतं. आणि ही दोन्ही सरकार सामान्य माणसाच्या हिताचं काम करतात, सामान्य माणसाला बळ द्यायचं काम करतात, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आनंद आला पाहिजे याच्यासाठी काम करतात. आपण सगळेजण पाहतोय, आमच्या लाडक्या बहिणी इथं बसलेल्या आहेत. या लाडक्या बहिणींसाठी आमच्या देवाभाऊने एक योजना आणली, लाडकी बहीण योजना. आणि ही योजना जेव्हा देवाभाऊने आणली तेव्हा अनेक लोकांनी प्रश्न उभे केले की निवडणुकीसाठी आणले, निवडणूक आणली की बंद पडणार. तुमचा झाला मालक, तुम्हाला आठवतंय विधानसभेची निवडणूक चालू होती तेव्हा इथला एक गडी भाषण करत होता, आता इथं उभा आहे तो. लाडकी बहीण योजना फसवी योजना आहे, ही निवडणुकीसाठी आणली, हे महिलांच्या भावनेशी खेळायचं काम आहे. आता सांगा, लाडकी बहीण योजना बंद झाली का? झाली का बंद? किती पैसे येतात? पंधराशे रुपये महिन्याला आमच्या लाडक्या बहिणीला येतात. आणि कोण पाठवतं? देवाभाऊ पाठवतो. मग सांगा मला, राखी पौर्णिमेला एकदा वर्षातून एकदा जाता का नाही? राखी बांधायला भावाकडे जाता का नाही? राखी पौर्णिमेला एकदा भावाकडे जातात. आणि वर्षातनं एकदा राखी बांधताना सक्का भाऊ सुद्धा ताटात शंभर रुपये टाकताना तीन वेळा बायकोकडे बघतो. आणि तीन वेळा बायकोकडे बघत असताना बायकोनं मान हलवली तरच बिचारा ताटात टाकतो, नाही तर पुन्हा खिशात घालतो. खरं का कुठं आहे? साडीचा जमाना संपलाय, पण तुमचा देवा भाऊ, तुमचा देवा भाऊ माझ्या बहिणीच्या खात्यावर महिन्याला पंधराशे रुपये पाठवतो.
महिन्याला पंधराशे रुपये पाठवतो. त्या देवाभावाला विसरून चालल? चालल? देवाभावाच्या कमळाला विसरून चालल? अरे देवाभावाने माझ्या बहिणीला सन्मान दिला, समाजात मानाचं स्थान दिलं. नाही तर शंभर रुपये जरी आमच्या बहिणीनं मागं मागितलं ना गड्यासनी तर किती ताटतात तुम्हाला माहिती आहे. कशाला पाहिजे? कालच दिलं होतं, किती खर्च झालं, किती राहिलं, काय काय आणलंय, हा वेळा हिशोब मागतात. आता तोच गडी सकाळी उठतो, लाड लाड कानाजवळ येतो, हळूच म्हणतो किती अकाउंट मध्ये शिल्लक आहेत ग? खरं का खोटं? खरं का खोटं? बहिणी बी सांगतात, इकडचं गडी बी सांगतात, खरं का खोटं? अरे हा सन्मान, हा सन्मान माझ्या देवाभावानं, भारतीय जनता पक्षानं, कमळानं माझ्या बहिणीला दिला. आज बहीण स्वाभिमानानं जगते. विसराल कमळाला? आमच्या भावांसाठी काय कमी केलं? मोदीजी सहा हजार, फडणवीस साहेब सहा हजार, बारा हजार रुपये वर्षाला खात्यावर येतात. बारा हजार रुपये. लोक प्रश्न विचारतात, कुठनं देत आहे, खिशातनं देत आहे का? हो, आम्ही खिशातनं देत नाही, आम्ही नाही खिशातनं देत, पण तुमचं पंचा